नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि पुन्हा पुन्हा समिधा गुरु यांचं सुद्धा हार्दिक स्वागत.
Thank you.
निमित्त आता नाटक आहे, पहिल्यांदाच नाटकाच्या निमित्ताने गप्पा होणार आहेत.
हो.
भूमिका हे नाव, या नावाचं नाटक आपल्या रंगभूमीवरती येते. 28 तारखेपासून आपल्या जवळच्या नाट्यगृहांमध्ये त्याचे प्रयोग लागणार आहेत. सुरुवातच अशी, नाटकाने तुझी निवड केली की तू नाटकाला निवडलंस?
नाटकाने माझी निवड केली, कारण कुठलाही प्रोजेक्ट आपण निवडत नसतोच, ते आपल्यापर्यंत येतं. कारण त्या प्रोजेक्टमध्ये जे कॅरेक्टर असेल, जी भूमिका असेल ती कदाचित तुम्ही निभावू शकाल असं त्या दिग्दर्शकाला, त्या लेखकाला, त्याला असं वाटतं आणि मग ती भूमिका आपल्यापर्यंत येते. मला असं वाटतं नाटकाने निवडलं.
क्या बात आहे. पण असं होतं ना की आता मालिका, चित्रपट ह्याच्यासाठी प्रॉपर असे कास्टिंग डिरेक्टर्स आहेत, त्याच्या एजन्सीज आहेत, त्याच्या थ्रू आपलं सिलेक्शन होतं किंवा स्क्रीन टेस्ट होते वगैरे.
अगदी. अगदी.
इथे तसं काय नसतं नाटकामध्ये.
नाही.
लेखकाला वाटलं किंवा दिग्दर्शकाला वाटलं, निर्मात्याला वाटलं तर त्या कलाकाराची निवड होते.
अगदी.
सो हे किती अवघड आहे नाटकामध्ये सर्व्हाइव्ह करणं कलाकार म्हणून?
100% अवघड आहे. कारण कुठली सिरियल असेल, टेलिव्हिजन म्हण किंवा सिनेमा म्हण, कॅमेरा म्हण, आपण त्याच्यासमोर चुकलो, काही प्रॉब्लेम्स झाले तर आपल्याला एक संधी मिळते. हे माध्यम असं आहे जिथे तुमच्याकडे संधी नाहीये. जे झालं ते झालं, जो बाण सुटला तो सुटला, मग तो अगदी प्रेक्षकांच्या हृदयात तो बाण गेला, त्यांना इथे तो लागला पाहिजे जेणेकरून त्यांना ते आवडेल, त्यांना ते तुम्ही सांगितलेलं त्यांच्या हृदयापर्यंत पोहोचेल.
बाप दाखवण्याचं श्राद्ध घाल.
तर ते सगळं खूप लाईव्ह आहे, ते सगळं खूप आत्ता घडणारं आहे, त्याच्यामुळे तुमच्या हातात काही नाहीये. म्हणून मला असं वाटतं की ते जास्त कठीण आहे. आणि म्हणून प्रेक्षकांवर आणि याच्यावर जे आपण म्हणतो की नाटक हे प्रेक्षकांवर डिपेंड आहे, बरेचदा प्रेक्षक आणि नट किंवा हे रंगमंच याच्यामधले जी गॅप असते ती भरून काढायला खूप वेळ लागतो. आणि जेव्हा ती भरून निघते आणि जेव्हा ते एकरूप होतात तेव्हा जे नाटक उठतं त्याला आपण म्हणतो की आज भट्टी जमली किंवा आजचा प्रयोग रंगला.
रंगला.
तर ते रंगणं खूप महत्वाचं आहे आणि जे की फक्त रंगभूमीवर होऊ शकतं. त्याच्यामुळे मला असं वाटतं हे माध्यम खूप अवघड आहे.
निश्चितच. पण मगाशी जो आम्ही प्रवेश पाहिला तोही छान रंगत होता आणि तेवढ्यात तो कट झाला कारण दिग्दर्शकाचं शेवटी होतं.
<laughs>
पूर्ण नाटक बघण्यासाठी उत्सुक आहोत निश्चितच या प्रवेशानंतर.
नक्कीच.
परंतु भूमिका नाटकाचं नाव आहे, तुमची काय भूमिका? आई आहे असं दिसतंय पण
<laughs> ही एका नटाची बायको आहे, आई आहे एका जेनझी मुलीची आणि ऑफिसमध्ये काम करणारी बाई आहे. सो मला असं वाटतं की सर्वसामान्य स्त्री आहे, पण नुसतीच सर्वसामान्य स्त्री नाहीये, तर तिच्या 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 आयुष्यात प्रत्येक ठिकाणी तिची मतं आहेत. म्हणजे ती सगळ्याला होला हो आणि नाहीला नाही अशी करणारी नाहीये. तिचं म्हणणं आहे, तिचं स्वतःचं अस्तित्व आहे. कारण <coughs> नवरा नट असल्यामुळे त्यांच्या दोघांमधली जी काही गॅप असेल, तो तिकडे राहत असेल, इकडे राहत असेल, मुलीचे प्रॉब्लेम्स असतील, नोकरी असेल, ऑफिस असेल, घरामध्ये SIP करून ठेवणं असेल किंवा विमा काढून ठेवणं असेल, ह्या गोष्टीपासून तर घरात भाज्या आणण्यापर्यंत हे सगळं ती बाई सांभाळते.
होम मेकर.
So she is a home maker, correct शब्द तू वापरलास.
क्या हम्म
त्याच्यामुळे मला असं वाटतं ती स्वतःची तिची भूमिका या शब्दाला रोल म्हणण्यापेक्षा जसं सर म्हणाले की स्टँड, तिने स्वतःचं मत मांडणं आणि तिने स्वतःचं अस्तित्व तयार करणं आणि अर्थात त्याची दखल तिच्या नवऱ्यानेही घेणं, ही ती उल्का आहे.
हम्म
ती सर्वसामान्य असली तरी महत्वाची आहे, ती सर्वसामान्य असली तरी वास्तववादी आहे असं मला वाटतं.
क्या बात. खऱ्या आयुष्यात सुद्धा तुमचे मिस्टर हे नटच आहेत, याच क्षेत्रात आहेत, कलाकार आहेत, लेखक आहेत.
हो, याच क्षेत्रातले आहेत अगदी.
सो ही भूमिका वठवणं थोडंसं तिथून काय असं इझी झालं काय आहे?
रादर मला अवघड होतं. मी तुला सांगते का, कारण की मी अभिनेत्री आहे, त्याच्यामुळे मी माझ्या नवऱ्याला उत्तम समजून घेऊ शकते.
हम्म
कारण आमच्या अनसर्टनिटीचे जे काही काय म्हणतात कॉन्सिक्वेन्सेस आहेत ते आम्हाला माहिती आहेत. मी माझं आज काम आहे, उद्या त्याचं नाहीये, त्याचं आहे माझं नाहीये, आज रात्र होते उद्या सकाळी आम्ही येतोय, आज ते आम्हाला माहिती आहे, मुलीला माहिती आहे.
हम्म
सो रादर हे ॲज अ अभिनेत्री मला समजून घेणं खूप सोपं आहे. पण जेव्हा तुमचं दुसरं प्रोफेशन असतं तेव्हा ह्या प्रोफेशन मधल्या माणसाला समजून घेणं हे किती अवघड असेल हेही भूमिका करताना मला कळलं.
हम्म
आणि मग मला लक्षात आलं की हो यार, हा पण दृष्टिकोन असू शकतो. म्हणजे कधीतरी समिधा म्हणून मी जो विचार करत होती तो मी उल्का हा विचार जेव्हा ती तिथे मांडलेला मला दिसला आणि मी तो वाचला तेव्हा मला लक्षात आलं की हो, आपण अशाही पद्धतीने या गोष्टीकडे बघू शकतो.
हम्म.
सो मला असं वाटतं की ते मला अवघड होतं. म्हणजे रादर समिधा म्हणून समजून घेणं सोपं आहे कारण मी त्याच क्षेत्रातली आहे. उल्का म्हणून समजून घेणं अवघड होतं, जे की मला मजा आली ते साकारताना.
अभिजितचा विषय निघालाय म्हणून, उत्कृष्ट लेखक आहे, कधी स्वतः म्हणजे आपल्या पत्नीसाठी तू उत्तम अभिनेत्री असं काही लिहिलं नाही की चल मी तुझ्यासाठी काहीतरी लिहितो आणि आपण दोघं मिळून करूयात काहीतरी?
खरं तर आम्ही नागपुरात असताना असं व्हायचं, माझ्यासाठी त्यांनी कधीच नाही लिहिलं असं स्पेशल, कारण
आता नेक्स्ट टाइम जेव्हा भेटू तेव्हा एक क्लिप देतो.
<laughs> नाही, त्याचं कायम असं म्हणणं असतं की प्रत्येक नटाचा त्याचा त्याचा वाटा असतो आणि तो त्याला त्याला त्याचा मिळवायचा असतो. जेव्हा तुम्हाला कोणीतरी हातात देतं मग ते तुम्हाला खूप सहज वाटतं, देगा हरी पलंगावरी असं नाही होत.
हम्म हम्म हम्म
त्याच्यासाठी जेव्हा तुम्ही मेहनत करता आणि जेव्हा ते तुम्ही मिळवता तेव्हा त्याची गोडी आणि त्याच्यातनं मिळणारं यश हे जास्त छान असतं. आणि त्याचं नेहमी म्हणणं असतं की मला नाही आवडणार असं म्हटलेलं की ही तुझं करिअर माझ्यामुळे झालंय किंवा माझं त्याच्यामुळे झालंय. आपल्या स्वतंत्र व्यक्तिमत्वाचं करिअर हे आपलं आपलं झालेलं आहे, आपण आपण ती कामं मिळवलेली आहेत. त्याच्यामुळे असं त्यांनी काही माझ्यासाठी ठरवून दिलं नाही. पण येस, त्यांनी नाटकं जी लिहिली त्याच्यात मी काम नक्कीच केलं. म्हणजे आम्ही राज्यनाट्य स्पर्धेमध्ये जेव्हा काम करायचो नागपूरला, आम्ही चौथीपासूनचे मित्र आहोत, त्याच्यामुळे आम्ही बालनाटकं आणि राज्यनाट्य स्पर्धा अशी अनेक नाटकं केली.
हम्म हम्म हम्म
तर त्याच्यात आम्ही हिरो हिरोईन म्हणून बरेचदा काम केलं, कारण की तेव्हा फार मुली पटकन तयार नाही व्हायच्या काम करायला, कारण रात्री रात्रीपर्यंत रिहर्सल्स चालायच्या. आणि माझी आई नाटकातली असल्यामुळे ती हे समजून, नागपूर असल्यामुळे ते व्हायचं नाही मुलींना.
हम्म हम्म. त्यात नागपूर. हम्म.
माझी आई नाटकातली असल्यामुळे ती समजू शकली आणि आम्ही त्या अनुषंगाने नाटकं केली.
हम्म.
मुंबईत आल्यानंतर तळ्यात मळ्यात नावाचं नाटक त्यांनी लिहिलं होतं, तेही मी केलं. तेही व्यावसायिक नाटक होतं. आणि थोडं तुझं थोडं माझं आता एक 4 वर्षांपूर्वी जे संजय नार्वेकरांबरोबर होतं सुयोगचं, तेही मी केलं.
हो.
पण अर्थात त्यांनी माझ्यासाठी नाही लिहिलं, पण त्या नाटकाने मला निवडलं.
क्या बात है, क्या बात है.
<laughs>
नाटक ना म्हणजे मराठी नाटक या क्षेत्राला खूप स्थित्यंतर आहेत गेल्या काळामध्ये आपण बघितलेले आहेत आणि आता असं दिसतंय की सगळेच म्हणतात की बाबा मराठी नाटकाला आता सोनेरी दिवस आलेले आहेत किंवा चांगले दिवस आलेले आहेत वगैरे.
हो, अगदी.
काय स्थित्यंतर त्यातलं, तुमची दृष्टी कुठे पडते, कुठल्या स्थित्यंतरावर?
मला खूप असं वाटतं की आजकाल आपण बघतो की मोबाईल सगळ्यांच्याच हातात आहेत किंवा मल्टिप्लेक्स आहेत, OTT platform खूप जास्त गाजला आहे. पण ह्यानी होतं काय, म्हणजे हे माझं पर्सनल मत आहे की या OTT platform आणि या सगळ्या गोष्टींमुळे ना थोडं आपण आपला आपला स्क्रीन घेऊन बसतो. त्याच्यामुळे एकाच घरामध्ये 4 ठिकाणी 4 स्क्रीन आणि 4 ठिकाणी 4 वेगळ्या गोष्टी सुरू असतात, कारण प्रत्येकाला स्वतःच असं बघायचं असतं.
स्वतःच्या घरात मल्टिप्लेक्स झालेले आहेत.
त्याच्यामुळे हे प्रत्येकाने आपापलं थिएटर घेऊन माणूस फिरत असतो. पण रंगमंच ही अशी गोष्ट आहे ना जी तिथे सगळ्यांना यायला भाग पाडते, फॅमिली सकट. मग तुम्हाला नाटक बघायचं असेल, पारिवारिक नाटक असेल किंवा कुठलीही कॉमेडी असेल, सिरियस असेल, वैचारिक असेल, ते बघायला आपण आपल्या घरातनं बाहेर पडतो, आपण एका ठिकाणी जातो, 2 तास आपण आपल्या गोष्टीचे, जसं सर म्हणाले की मोबाईल बंद करतो, आपण पूर्णतः त्या गोष्टीवर कॉन्सन्ट्रेशन करतो. हे आपण कधी करतो एरवी घरी? ज्या वेळेला तुम्ही फक्त प्राणायाम करत असाल तेव्हा किंवा मेडिटेशन करत असाल तेव्हा, आणि हे 10 मिनिटाचं असतं रे. पण ज्या वेळेला रंगभूमीवर आपण जे एखादी गोष्ट करत असतो किंवा बघत असतो, या दोन्ही गोष्टी तुम्हाला ना खूप इंट्रोवर्ट, म्हणजे तुम्ही आतलं बघायला लागता की हे आपल्याला आवडत आहे, हे नाही आवडत आहे, हा माझा विचार आहे, हा नाही आहे, हे सगळं तुम्ही अनालिसिस करायला लागता. सो त्यासाठी मला असं वाटतं की रंगभूमी खूप गरजेची आहे आणि हे हळूहळू प्रेक्षकांना कळू लागलंय. कारण एकाच घरामध्ये जर 4 तोंडाला 4 माणसं बसत असतील तर ते कुठेतरी त्रासदायक होणारच ना मेंटली.
नाही, असे उदाहरणं सुद्धा आहेत की या कारणामुळे आई बाबा किंवा अख्खी फॅमिली मिळून नाटक बघायला जात आहेत,
जाते. कारण आज तुम्ही तुमच्या आई बाबांसोबत OTT वरचा कंटेंट नाही बघू शकत.
नाही पाहू शकत.
मग आज मी माझ्या आईला घेऊन कुठे जाऊ? सिनेमालाही नाही जाऊ शकत, कारण त्यातलाही कंटेंट तिला आवडत नाही. मग कुठे जाऊ? तर मग माझ्यासाठी माझ्या परिवाराला घेऊन माझ्या परिवाराबरोबर जर मला 2 तास घालवायचे असतील चांगल्या पद्धतीने, तर मग नाटक आहे.
डेफिनेटली.
मग मला असं वाटतं की हे आजकाल लोकांना कळायला लागलंय. ती वैचारिक हे बदलायला लागली लोकांची आणि आता पुन्हा एकदा लोक थिएटरकडे वळायला लागले, कारण आपण पैसे देतो आणि नाटक बघायला जातो, पण कुठेतरी त्याचा एक आनंद असतो की हे पैसे मी माझ्या फॅमिलीसाठी खर्च केले आणि हे पैसे मी कशासाठी खर्च केले, तर समोर मला जे काही दिसणार आहे ते अत्यंत स्वच्छ निर्मळ कंटेंट आहे किंवा लाईव्ह आहे, जे मी स्वतः बघणार आहे, मी स्वतः अनुभवणार आहे. मला असं वाटतं हे त्यातलं गमक असावं.
डेफिनेटली. एक असा प्रश्न की जेव्हा विंग मध्ये तुम्ही असता, तुमचा प्रवेश आहे आता विंग मध्ये, रंगमंचावरती अंधुक अंधार आहे, काय खुणावतं ते अंधुक अंधार समिधाला?
<laughs> खरं तर ज्या क्षणी काय म्हणूया आपण त्याला पडदा बंद होतो आणि आपल्या सगळ्या तयारी सुरू होतात, रंग आम्ही लावायला सुरुवात करतो, मेकअप करायला सुरुवात करतो, तेव्हापासून माझं मेडिटेशन सुरू होतं असं म्हटलं तरी चालेल.
नाटक म्हणजे मेडिटेशन.
Yes, definitely. मी जसं म्हटलं की ते 2.5 ते 3 तास माझ्या डोक्यात आज मी घरी भाजी कुठली करू, मग आज अभिजितचा हा काय प्रॉब्लेम झाला असेल, अरे यार दुर्वाचा आता हे होईल का, मग मला कोणीतरी हे असं म्हटलं, मग यार माझ्या याच्यावर ट्रोलिंग चालू झालं, हे काहीही डोक्यात येत नाही. तर आज मला जाऊन खणखणीत माझं नाणं वाजवायचंय आणि खणखणीत काम करायचंय, प्रेक्षकांचा हशा टाळ्या हे मिळवायचंय, किक असते ती आणि ते मेडिटेशन असतं. सो ती जी आपण म्हणतो ना ब्रह्मानंदी टाळी लागणं, ती तोंडाला मेकअप लागायला सुरुवात झाली की ते तिथून प्रोसेस सुरू होते आणि ती प्रोसेस इतकी आनंददायी असते की मला असं वाटतं त्याच्यासमोर सगळंच फिकं आहे.
प्रोसेसची गोष्ट.
सो मग तो अंधुक प्रकाश पण मला अंधार वाटतच नाही, मला लख्ख उजेड दिसतो.
<laughs>
म्हणून मी स्टेजवर अंधार ब्लॅकआउट मध्ये पण आपण सहज चालत जातो रे, कारण ते घर तुमच्या ओळखीचं झालेलं असतं, ते तो सगळा सेट माझा असतो.
हो हो.
ते घर म्हणजे फ्लॅट नसतात तेव्हा, ते घर म्हणजे फ्लॅट नसतो, ते घर म्हणजे माझं होऊन जातं तेवढ्या 2 तासासाठी.
अनेकदा मास्किंगची पण गरज लागत नाही.
त्याच्यामुळे मला असं वाटतं अंधार नाही जाणवत मला, मला लख्ख उजेडात नाटक असतं, प्रेक्षक दिसत असतात, प्रत्येकाच्या चेहऱ्यावरचं एक्सप्रेशन दिसत असतात, कोण मला रिलेट होत आहे हे जाणवत असतं आणि त्या सगळंच व्हायब्रेशन फार कमाल असतात. तर मला वाटतं की त्याची मजा आहे एक वेगळी, ते केल्याशिवाय नाही कळणार, त्याच्यामुळे तू कर.
Definitely, definitely, definitely. Yes. नाही नाही, मी नाटक केलेली आहे, मी रुपारेलचं आहे त्याच्यामुळे मी नाटक केलेली आहे.
<laughs> येस, त्याच्यामुळे तू समजू शकतोस.
Yes yes, definitely. But जाता जाता भूमिका कसे प्रयोग आहेत, कुठे आहेत?
भूमिका या नाटकाचे प्रयोग आता पेपरमध्ये तर येतातच आहेत. 28, 29, 30, 31 सलग प्रयोग आहे. 28ला पार्ल्यात आहे, 29ला मुलुंड, 30ला घाणेकर आणि 31ला प्रबोधनकारला प्रयोग आहे. तर प्रेक्षकांना विनंती आहे की हे चारच नाही, पुढेही अनेक प्रयोग आहेत, तेव्हा तुम्हाला जमेल त्या प्रयोगाला या, नाटक बघा. आम्ही प्रयत्न केलाय, तुमच्यासमोर ठेवलाय, त्याच्यामुळे तुम्हाला आवडेल याची खात्री आहे. सो हा विचार, हे सगळे आमची पात्र जी आहेत तुमच्या घरी न्या आणि आनंदाने एक्सेप्ट करा. आवडतंय नाही आवडतंय आवर्जून सांगा.
डेफिनेटली. खूप खूप शुभेच्छा संपूर्ण टीमला आणि धन्यवाद Ratna Marathi Media सोबत गप्पा मारल्या.
Thank you, मनापासून धन्यवाद. Thank you.
Ratna Marathi Mediaला subscribe करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.